गुड मॉर्निंग मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. का मी आजारी पडलोय आहे का नाही? इथं आली मला फटकळी बघा. आणि इकडे बघा पूनम ताईचं काय चाललंय, लिपस्टिक लावायचं.
हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी सगळ्यांवरती नाराज आहे बरं का. त्याचं कारण असं की आपल्या चॅनेलला, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज काही येत नाही, म्हणून मी खूप डिस्टर्ब आहे सध्या तरी, खूप नाराज आहे. आणि ते यूट्यूबचा मुर्दा उचलला, बाकीच्यांना व्हायरल करतंय, आमच्यासारख्यांना सर्वसामान्य सर्वसामान्य व्यक्तींना व्हायरल का करत?
आणि या पूनम ताईला व्हायरल करत नाही.
तुमच्या व्हिडिओ व्हायरल होत नाही म्हणून दाजी आजारी पडले बघा.
पूनम ताईला मी मी आता
अक्षरशः काल हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही आणि आता बाहेर
मी पूनम ताईला काय म्हणलं, एक फुगा बांधतो वर व्हायरल करतो, म्हणजे वर सोडून देतो, व्हायरलच व्हायरल.
काय त्याचं काय आम्ही वाकडं केलं काय माहिती, आमचंच व्हिडिओ व्हायरल होत नाही.
म्हणजे गुब गुबारा बांधला की डायरेक्ट वर.
काय रोज प्रयत्न, नव्या उमेदीने नव्या एनर्जीने परत नवीन व्हिडिओ करायला तयार होते, पण आपल्या जेवढे पाहिजे तेवढे व्हिडिओ व्हायरल होत नाही आणि लांबपर्यंत पोचत नाही. काय माहिती आता स्वामी आमची परीक्षा बघतात का काय.
बघा स्वामी स्वामींची पूजा पण झाली बघा.
खाली घ्या कॅमेरा, खाली घ्या, बोलता येत नाही मला, दिसत नाही.
हा पूनम ताई दिसा ना,
दाजींची हाईट जास्त आहे, माझी हाईट थोडी बारीक आहे, त्याच्यामुळं काय म्हणू.
चार फूट चार इंच. हा चार फूट चार इंच आहे पूनम ताई, आणि मी आहे साडेपाच फूट.
तर मला असं वाटतंय एवढं जीव तोडून प्रयत्न करतोय तर व्हायरल व्हायला पाहिजे, पण पाहिजे असं व्हायरल होत नाही. त्या काय आता
होईन होईन एक दिवस व्हायरल होईल.
यूट्यूबचं आम्ही काय वाकडं केलंय काय माहीत नाही. यूट्यूबचा डोला उचलाव, मग आता शिव्या द्यायच्या. आता शेवटी कितीही प्रयत्न केले तरी व्हायरल होत नाही. तर चला जाऊ द्या, अशी थोडीशी गंमत केली. प्रयत्न तर मी करत राहणार आहे, प्रयत्न काही सोडणार नाही. रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहणार आहे. माझ्या ठराविक ताई आणि दादा जे आहेत त्यांच्यासाठी मी व्हिडिओ करणार म्हणजे करणार. आणि पहिले त्यांचे अगदी मनापासून आभारी, ती माझी स सपोर्ट सिस्टीम आहे. आपल्याला कसं ना अडचणीच्या वेळी जे मदत करतात त्यांचे अनंत काळासाठी आपण ऋणी असतो. तसेच माझी जे काही ठराविक ताई आणि दादा स्वामींना माहिती, ते माझ्या पाठीमागं प्रत्येक व्हिडिओला खंबीरपणे त्यांची साथ असते. तर चला जाऊ द्या, दाजी चालले हॉटेलवाल्यांची मटकी द्यायला. माझा आता आवरलेला आहे, तर बाहेर जायचं आहे, तर शॉपिंग केलेली, ते ड्रेस थोडे फिटिंग करायचे आहेत. बाकीचं मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, कुठं जाणार आहे काय जाणार आहे. तर कष्ट करत राहायचं, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही का हो.
हम्म कष्टाला फळ असतं.
तर आमच्या दाजी एवढ्यात त्यांचं तर काही मूडच नाही, ते काही व्हिडिओमध्ये येतच नाही, ते स्वतः अँकरिंग करत नाही. कारण म्हणतात अरे किती व्हिडिओ बनवले तरी आपले व्हिडिओ म्हणावाशे पळत नाही, त्यामुळे थोडेसे दाजी नाराज आहेत. तर बघा दाजींचे तर मटकी भरायचं चाललेलं आहे. तर मला कसं वाटतं तुमच्या खरंच मदतीची गरज आहे.
काय का ना हजार दीड हजार येऊ झाले पाहिजे रोज, एवढी मेहनत करतो.
रोज तेवढ्या तरी आज मी एक दीड वर्ष झालं यूट्यूबवरती काम करते, पण काय जाऊ द्या, नाराज रोज होते, रोज परत नव्याने उभा राहते व्हिडिओ बनवायसाठी. का हो
हम्म दर लागतं का?
नाही मी व्हिडिओ करते ना. <laughs> तर चला दाजींना तर मदत करू लागते थोडी. आणि सगळ्यांना गोष्टीवरती बाय बाय करायचं का?
हम्म बाय बाय करा.
तर बाय बाय.